आहो आहो,
हम्म.
जा गरमागरम भजी घेऊन या.
अरे वा, भजी काय बनवते?
आहो मिसळ करते.
मिसळ भजी? एक काम करते का?
काय?
मी रसगुल्ला आणतो, कढी बनवते का कढी?
हाय का, आता मी मिसळ बनवणार होते ना. बरं जा आणा रसगुल्ला, बनवते कढी तुमच्यासाठी काही पण.
देवा मला का दिली बायको अशी, देवा मला.
उठा.
काय?
तुम्हाला एक काम सांगितलं तेही तुम्हाला धड करता येत नाही. नुकसान करता येऊन झोपता.
हे बघ, काही नुकसान झालेलं नाही या. दूध उता जायच्या पहिलेच मी गॅस बंद केला होता, मग इकडे येऊन झोपलोय, समजलं? चल निघ.
दूध उतू नाही गेलं, दूध फुटलं.